मी सांगतो रे बाळा, तुझ्या आयुष्याबद्दल चिंता करू नकोस. काय खाशील, काय पिशील, काय घालशील याची धावपळ सोडून दे. जीवन हे अन्नापेक्षा मोठं आहे आणि शरीर वस्त्रांपेक्षा अधिक मौल्यवान आहे. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांकडे बघ. ते पेरत नाहीत, कापत नाहीत, धान्य खटारात साठवत नाहीत, तरीही त्यांना रोज अन्न मिळतं, कारण स्वामी समर्थ त्यांचीही काळजी घेतात. आणि बाळा, तुला तर स्वामी समर्थांनी निवडलं आहे, मग तू त्यांच्यासाठी पक्ष्यांपेक्षा कितीतरी अधिक मौल्यवान नाहीस का? सांग पाहू, चिंता करून तुझ्या आयुष्यात एक श्वास जरी वाढवू शकतोस का? फुलांकडे पहा, ती ना कष्ट करतात ना विणतात, तरीही किती शोभिवंत दिसतात. स्वामी समर्थ म्हणतात, संपूर्ण वैभवातला राजा देखील या साध्या फुलांप्रमाणे तेजस्वी नव्हता. आणि जर स्वामी समर्थ आज असलेल्या आणि उद्या कोमेजून जाणाऱ्या गवताला एवढं सुंदर करतात, तर तुला किती अधिक आशीर्वाद देतील. मग का रे इतका अल्पविश्वास ठेवतोस? म्हणून धावपळ करून विचारू नकोस काय खाऊ, काय पिऊ, काय घालू. ही धावपळ जगाच्या मागे लागलेल्या लोकांची असते. तुझ्या गरजा स्वामी समर्थ जाणतातच. तू आधी त्यांचं स्मरण कर, त्यांची कृपा शोध, त्यांच्या धर्ममार्गाला धरून राहा. बाकी सगळं तुला आपोआप मिळेल. उद्याची चिंता करू नकोस. उद्याची काळजी उद्याच करेल. आजचा दिवस जगण्यासाठी पुरेसा आहे. लक्षात ठेव, पृथ्वीवर क्षणभंगूर धन साठवू नकोस. ते नाश पावणार असतं. चोर चोरून नेतात. स्वामी समर्थांच्या चरणी ठेवलेलं धन मात्र अमर होतं. जिथे तुझं खजिना आहे तिथेच तुझं हृदय असतं. तुझे डोळे स्वच्छ असतील तर तुझं संपूर्ण जीवन प्रकाशाने भरलेलं असेल. पण जर तुझे डोळे विकारलेले असतील तर अंधाराने भरलेलं आयुष्य येईल. आणि बाळा, जर आतला प्रकाशच अंधार असेल तर तो अंधार किती भयंकर असेल. दोन स्वामींना एकत्र सेवा करता येत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, तू पैशाचा दास होऊ शकत नाहीस आणि माझाही. तुला एक निवडावं लागेल. धन क्षणभंगूर आहे, पण माझी कृपा अनंत आहे. बाळा, स्वामी समर्थांवर विश्वास ठेव. त्यांच्या हाती तुझं जीवन आहे आणि त्यांच्याशिवाय कुणी तुला खरा आधार देऊ शकत नाही.